नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत एक अशी घटना जी नवी मुंबईतील खारघर परिसरात घडली होती, जी आजही काही रहिवाशांच्या मनात धडकी भरवते. जर तुम्ही अशाच रिअल हॉरर गोष्टी ऐकायला उत्सुक असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. 2015 सालची गोष्ट. खारघर सेक्टर 10 मध्ये नवीनच एक अपार्टमेंट उभं राहिलं होतं, ग्रीन पॅराडाईस. मध्यमवर्गीय लोकांची ही सोसायटी. सकाळी ऑफिस, संध्याकाळी मॉल किंवा उद्यानात फेरफटका आणि रात्री लवकर झोप असा नियमित दिनक्रम असलेली. या बिल्डिंगमध्ये राहायला आलेली स्वाती नावाची तरुण मुलगी, IT कंपनीत काम करणारी, एकटीच राहत होती. ती दिवसभर ऑफिसात असायची आणि रात्री घरी आली की थोडा वेळ गच्चीवर जाऊन फोनवर बोलायची, हवेत शांत बसायची. एका रात्री तिच्या वरच्या मजल्यावर राहणाऱ्या शेजाऱ्याने सोसायटी व्हॉट्सॲप ग्रुपवर मेसेज टाकला, काल रात्री 1 वाजता गच्चीवर जोरात हसण्याचा आणि पाय ओढल्याचा आवाज येत होता, पण वर कोणीच नव्हतं. प्रथम सर्वांनी दुर्लक्ष केलं, पण हाच प्रकार 2-3 दिवस सातत्याने घडायला लागला. एके दिवशी स्वातीने स्वतः अनुभव सांगितला. काल रात्री मी गच्चीवर बसले होते. एक थंड झुळूक आली आणि अचानक माझ्या कानात कोणीतरी हळूच कुजबुजल्यासारखं वाटलं, पण तिथे कोणीही नव्हतं. तिचा चेहरा फिक्का झाला होता. काही दिवसांनी ती सोसायटी सोडून गेली. त्याच गच्चीवर पुढे 2-3 वेळा मोबाईल्स अकारण बंद होणं, पाण्याचा टाकीचा झाकण आपोआप उघडणं आणि CCTVमध्ये एक पांढऱ्या साडीतील स्त्रीसदृश आकृती दिसणं हे प्रकार समोर आले. लोकांनी बिल्डिंगमध्ये गृहप्रवेश शांतीपाठ केला, पण आजही काही जुन्या रहिवाशांना रात्रीच्या वेळी गच्चीकडे जाणं टाळावंसं वाटतं.
ही गोष्ट खरी आहे की नाही हे कुणी ठामपणे सांगू शकत नाही, पण खारघरमध्ये राहणारे काही लोक अजूनही ग्रीन पॅराडाईजच्या गच्चीबद्दल बोलायला घाबरतात. जर तुम्हालाही अशीच एखादी नवी मुंबईतली किंवा कोकणातली रिअल गोष्ट माहिती असेल तर ती नक्की कमेंटमध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक सुद्धा करा. तर चला, पुन्हा भेटूया अशाच एका भयकथेत. तोपर्यंत काळजी घ्या, कारण तुम्हाला आमचा अशाच अजून भयकथा ऐकायच्या आहेत.